आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे स्वीय सहाय्यक विनायक कुलकर्णी यांच्यासोबत भलताच कांड घडलाय. माजी I A S अधिकारी प्रवीण परदेशी यांच्या फेसबुक खात्यावरून आलेल्या एका मेसेजमुळे कुलकर्णी यांना पंच्याहत्तर हजार रुपये गमवावे लागलेत. एका सायबर चोरट्याने प्रवीण परदेशी यांचं फेसबुक अकाउंट हॅक केलं होतं. यातून आरोपीनं जुनं फर्निचर सामान कमी पैशात विकायचं असल्याचं सांगून कुलकर्णी यांना गंडा घातलाय. आपल्याशी प्रवीण परदेशी नव्हे तर एक सायबर चोरटा बोलत आहे हे कळेपर्यंत कुलकर्णी यांच्या खात्यातून पंच्याहत्तर हजार रुपये गेले होते. अजित पवारांचे स्वीय सहाय्यक विनायक कुलकर्णी हे नुकतेच हिवाळी अधिवेशनानिमित्त नागपुरात होते. बावीस डिसेंबर रोजी ते आपले सहकारी आणि I T engineer Alam Khan यांच्यासोबत जेवण करत होते. त्यावेळी प्रवीण परदेशी यांच्या फेसबुक अकाउंटवरून आलम खान यांना एक मेसेज आला. सीआरपीएफच्या असिस्टंट कमांडरची बदली झाल्याने त्याला सोफा, एसी, कपाट, fridge, T V, dining table, cycle, inverter अशा गोष्टी विकायच्या असल्याचं मेसेजवर सांगण्यात आलं. तसेच या सगळ्या महागड्या वस्तू अवघ्या एक लाख पाच हजार रुपयांमध्ये देणार असल्याचं प्रवीण परदेशी यांच्या अकाउंटवरून सांगण्यात आलं. माजी I P S अधिकाऱ्यांच्या अकाउंटवरून मेसेज आल्याने कुलकर्णी यांनी हे सामान विकत घेण्याची तयारी दाखवली. त्यानुसार आलम खान यांनी परदेशी यांच्या फेसबुक अकाउंटवर तसा मेसेज केला. काही वेळाने कुलकर्णी यांना एका व्हॉट्सअप मेसेज आला. समोरील व्यक्तीने आपण सीआरपीएफ मधील असिस्टंट कमांडंट संतोष कुमार बोलत असल्याचं सांगितलं. त्यानुसार कुलकर्णी यांनी युपीआय ट्रान्झॅक्शन करत आरोपीला पन्नास हजार रुपये पाठवले. त्यानंतर आरोपीनं पॅकिंगसाठी पैसे लागतील असं कारण सांगून कुलकर्णी यांच्याकडून आणखी पंचवीस हजार रुपये उकळले. दोन दिवसांनी कुलकर्णी यांच्या नवीन घरी या सामानाची डिलिव्हरी होणार होती. मात्र चोवीस डिसेंबरला डिलिव्हरी झाली नाही. त्यांनी संतोष कुमारला फोन केला असता त्याचा फोन बंद लागला. त्यामुळे विनायक कुलकर्णी यांनी प्रवीण परदेशी यांना फोन करून याबाबत विचारणा केली. पण यानंतर परदेशी यांचा अकाउंट हॅक करून अज्ञात सायबर चोरट्याने कुलकर्णी यांना गंडा घातल्याचं समोर आलं. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस घटनेचा तपास करतायत. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.